ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये एका C C T V फुटेजमुळे प्रतिमाला मारण्याचा प्लॅन हा असा काही उलगडलाय आणि या प्लॅनमध्ये प्रिया, नागराज आणि याच्यासोबत महिपत शिकरे यांचा हात आहे हे सत्य समोर आलंय. हो, आणि या सगळ्यामुळे आता इकडे प्रियाचं, नागराजचं यांचं महिपत सोबतचं कनेक्शन समोर आल्यानंतर मग स्वतः प्रतिमाने प्रियाला थोबाड थोबाड थोबडत हिला आता या सगळ्यामध्ये अशी काही शिक्षा दिले. बरं इतकंच नाही तर याबरोबर C C T V फुटेजमध्ये समोर आलेल्या एका घटनेवरून प्रतिमाने काय सांगितलंय, नक्की काय घडलंय पाहू. इकडे महिपत शिकरेने सांगितलेलं असतं प्रियाला ताकीद देऊन, काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता ती अजिबात वाचली नाही पाहिजे. म्हणजे आता त्या प्रतिमाचाच खेळ खंडोबा करून टाका. त्याच वेळेला इकडे आता सायली आणि अर्जुन हे दोघं जण बिझनेस इन्फो जे आहे काही त्यांचा अवॉर्ड त्या इन्फोला येणार नाहीत. यावरती आता मात्र इकडे प्रिया म्हणते, पण अहो तिला कशी मारायची? प्रिया म्हणते मला मला भीती वाटायला लागले. यावरती महिपत म्हणतो, तुला भीती माझी वाटली पाहिजे, कारण जर का या सगळ्यामध्ये तू माझं म्हणणं ऐकलं नाहीस तर मी तुझी काय अवस्था करेन ते तुला माहीत नाहीये. आता प्रिया गडबडते, या प्रतिमाला कसं काय संपवणार मी? नाही नाही, पण हाच एक उपाय आहे. प्रतिमाला संपवायचं सोडा, पण किमान तिला अपाय झाला पाहिजे आणि त्यात ती वेडीबिडी झाली तर सोन्याहून पिवळच. मग आता ती नागराजला कॉल करते. नागराजला कॉल करून ती सांग, महिपतचा कॉल आला होता आणि महिपतने मला धमकी दिली की काहीही करून अर्जुन सायली तिकडे पोहोचले नाही पाहिजेत आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये आता प्रतिमाला काहीतरी इजा झाली पाहिजे असं त्याचं म्हणणं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागतो नागराज, मग करायचंय काय? यावरती प्रिया सांगते, काहीही करा, पण जर का आपण काही केलं नाही तर मात्र या सगळ्यामध्ये तो आपलं काही खरं नाही करणार. म्हणजे आपल्याला या सगळ्यामध्ये लवकरात लवकर काहीतरी करायला पाहिजे. यावरती तुम्ही कुठे आहात? त्यावरती नागराज सांगायला लागतो, मी ना मी आहे इकडे बाहेरच आहे. यावरती प्रिया म्हणते, काहीतरी करा आणि तशी ही ती प्रतिमा आपल्याला डोईजड होत चाललेलीच आहे आणि त्या प्रतिमाला कसं आणि काय संपवायचं हे सगळं सगळं आता तुम्ही पाहायचं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे नागराज म्हणतो, ठीक आहे, मी बघतो काय करायचं ते. तसंही त्या प्रतिमाचा काटा काढायला मी आज एक प्लॅन केलाय. यावरती प्रिया म्हणते, काय प्लॅन? यावरती तो सांगतो, तू नंतर ये उद्या, तुला उद्या यायला लागेल ना, तेव्हाच तुला कळेल माझा प्लॅन काय आहे ते. असं म्हटल्यावरती प्रिया म्हणते, ठीक आहे, पण काहीही करून तुम्ही अर्जुन आणि सायली या दोघांना या सगळ्यामध्ये आता लवकरात लवकर इथून तिकडे बोलवा, जेणेकरून हे दोघं जण तिकडे आल्यावरती काहीही करू शकणार नाहीत, म्हणजे बिझनेस इन्फो या कार्यक्रमाला येणार नाही, असं प्लॅनिंग ठरतं. फायनली हे ठरल्यावर तशीच गोष्ट घडते. नागराज लगेचच प्रतिमाला घाबरवायला लागतो आणि घाबरवत तो तिला आता पोहोचवतो, तो म्हणजे बाहेर आणतो की वहिनी वहिनी हे बघ काय आग आहे, अशीच आग, आणि मुद्दाम आगीच्या दिशेने तिला ढकलतो, मारण्याचा प्रयत्न पण करतो आणि इतकंच नाही तर तिला वेड ठरवण्याचा पण प्रयत्न करतो. प्रतिमा जोराजोरात ओरडायला लागते. ओरडल्यावरती तिकडे रविराज येतात. रविराज हे सगळं दृश्य पाहतात आणि हे सगळं दृश्य पाहिल्यावरती मग मात्र आता प्रतिमाची तब्येत खालावलेली असते आणि प्रतिमाला जर कोणी या सगळ्यामधून बरं करू शकत असेल तर फक्त आणि फक्त सायली आहे, म्हणून सायलीला ताबडतोब कॉल केला जातो आणि हीच असते प्रियाची खूप मोठी ट्रिक. प्रियाने हे सगळं केलेलं असतं कारण तिला सायलीला घरातून बाहेर काढायचं असतं. सायलीला बाहेर काढल्यावरती आता प्रतिमाची तब्येत खराब आहे म्हणजे सायली अजिबात कुठेही येणार नाही किंवा सायली या सगळ्यामध्ये बाहेर येणार नाही. मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, प्रतिमा आत्याची तब्येत बिघडले, आपल्याला निघायला पाहिजे. त्यानंतर तडक आता सायली आणि अर्जुन दोघं जण प्रतिमाला भेटायला निघतात. बरं तोपर्यंत आता प्रिया नागराजला भेटते. काय केलं काय तुम्ही, तुम्ही काय केलं ते तरी सांगा, जेणेकरून मला याच्या पुढची ॲक्शन घ्यायला. यावरती नागराज म्हणतो, काही केलेलं नाहीये, मी काय केलं माहितीये का, बाहेर कचरा लावला होता, आग पेटवली होती आणि काही नाहीये, कचरा पेटवल्यावरती ही आली तिकडे, म्हणजे हिला बाहेर मीच आणलं आणि त्यानंतर मीला असं काही धमकावलं किंवा असं काही दोन चार गोष्टी बोललो की घाबरली आणि स्वतःच आरडाओरडा करायला लागली. तिला ढकललं पण मी थोडंसं धक्का दिल्यासारखं. यावरती मग आता प्रिया म्हणते, अहो पण जर का हे तिने येऊन बाहेर कुणाला सांगितलं तर, तर आपलं काही खरं नाहीये ना. यावरती नागराज म्हणतो, तू गप्प बस ग, ती कुणाला काय सांगेल आणि तिच्यावरती कुणी विश्वास ठेवेल का? काहीही नाहीये, तिच्यावरती कुणीही विश्वास ठेवणार नाहीये आणि त्यामुळे तू त्याची काही चिंता करू नकोस, तिच्यावरती कुणाचा विश्वास नाही बसणार. असं म्हटल्यावरती ती म्हणते, काय बोलताय, असं कसं होऊ शकतं? अहो तिच्यावरती विश्वास बसला तर मग काय करायचंय आपण? यावरती नागराज म्हणतो, तू जरा शांत बसशील का, जरा थांब. आणि त्याच वेळेला नागराजला हे माहीत नसतं की ज्या ठिकाणी ते आता दोघं जण बोलतायत किंवा काल रात्री त्यांनी जिथे आग लावली होती तिथे दोन्हीकडे C C T V कॅमेरे. बरं तोपर्यंत दोघं बोलत असताना रविराज तिकडे येतात. रविराज म्हणतात, काय ग, कालपासून सायली इकडे आलेली आहे, तू कुठे आहेस? यावरती प्रिया म्हणते, नाही बाबा, मला काल माहितीच नाही. यावरती सायली म्हणते, माहीत नाही. यावरती रविराज म्हणतात, माहीत नाही कसं, मला सायली म्हटली होती की तिने तुला सांगितलं होतं. म्हणजे मुळातच जर का तिने तुला सांगितलेलं आहे की काय घडलंय तुझ्या आईसोबत, तर तू या सगळ्यामध्ये आता अशी कशी शांत राहू शकतेस?
स्वतःच्या आईला भेटायला नाही आलीस? आणि बरं आलीस ती आलीस, तू इथे नागराज काकासोबत बोलत बसलीस. यावरती प्रिया म्हणते, नाही बाबा, तुम्ही गैरसमज करून घेतलायत. अहो मी ना विचारपूस करत होते नक्की कसं घडलं, काय कळलं, म्हणजे डॉक्टरांना मला सांगायला. यावरती रविराज म्हणतात, डॉक्टरांना जे काही सांगायचं ते सांगून झालंय, डॉक्टरांना जे काही विचारायचं ते विचारून झालंय, तू या सगळ्यामध्ये डॉक्टरांचं टेन्शन घ्यायची खरंच काही गरज नाहीये. असं म्हटल्यावरती प्रियाची थोडीशी भंबेरी उडते आणि प्रिया विचार करायला लागते, म्हणजे हा जरा जास्तच माझ्यावरती डाऊट घेतोय का? असं म्हटल्यावरती मग मात्र प्रिया थोडीशी गडबडते. बरं तोपर्यंत अर्जुन प्रतिमाला बोलतं करण्याचा प्रयत्न करत असतात. प्रतिमा आत्या काय झालं, काय झालं तुम्ही सांगाल? त्यावरती प्रतिमा सांगते, आग आग. त्यावरती मग आता सायली सांगायला लागते, प्रतिमा आत्या हे बघा आग वगैरे काही नाहीये, अहो ते कचरा जाळला होता. त्यावरती प्रतिमा आत्या घाबरतात, नागराजने आग लावली, नागराजने आग लावली असं आता ते मुद्दाम ती ओरडायला लागले. यावरती मग आता इकडे सांगायला लागते सायली, पण रविराज काका मला कळत नाही की इतक्या रात्री आग का लावण्यात आली होती आणि जर का र-, प्रतिमा आत्यांना भीती वाटते तर ही आग का लावली? यावरती प्रतिमा सांगते, मला नागराजने बाहेर बोलवलं होतं, नागराजने बाहेर बोलवून या सगळ्यामध्ये आता इकडे मग आग लावण्यात आली. त्यावरती मग आता इकडे रविराज म्हणतात, काय नागराजने तुला बाहेर बोलवलं? प्रतिमा तू कशासाठी बाहेर गेलीस? मी तुला हा प्रश्न मुळातच विचारणार होतो आणि आम्ही तुला तेच विचारणार होतो की तू बाहेर का गेली होतीस. यावरती मग आता प्रतिमा सांगते, नाही मी मुळातच बाहेर स्वतःहून गेलेच नव्हते, मला त्यांनी बोलवलं होतं, मला बोलवलं आणि आग लावली आणि मला आगीत ढकललं. यावरती रविराज म्हणतात, अगं असं काय करतेस, तो का तुला आगीत ढकलेल? नाही नाही प्रतिमा, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. त्यावरती प्रतिमा म्हणते, मला वाटलंच होतं की कोणीही माझ्यावरती विश्वास ठेवणार नाही. याआधी सुद्धा ज्या वेळेला आपण होळी लावली होती त्यावेळेला मला तन्वीने आगीत ढकलण्याचा प्रयत्न केला आणि ते पण मी तुम्हाला सांगितलं होतं. मग जर का प्रत्येक वेळेला या अशाच गोष्टी होत असतील तर मी का आणि कुणाला सांगू, कशासाठी सांगू? मला काही सांगायचं नाहीये, मला काही बोलायचंच नाहीये. प्रतिमा चिडते आणि त्यानंतर मग सायली म्हणायला लागते, नाही प्रतिमा आत्या, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे, तुम्ही जे काही बोलताय ना त्यासाठी मी पूर्णपणे आता हे सगळं ऐकते आहे. मला माहिती आहे काहीही झालं तरीसुद्धा तुम्ही खोटं बोलणार नाही, तुम्ही जे बोलताय ते खरंच बोलताय, बोला तुम्ही. यावरती प्रतिमा सांगते, हो मी ज्या वेळेला बाहेर गेले होते तेव्हा नागराज तिकडे मला घेऊन आला आणि आग लावली. वहिनी बघ कशी आग लागले, बघ अशीच रोज आग लावायची, अशीच रोज आग लावायची असं तो म्हटला. यावरती ती म्हणते, प्रतिमा आत्या तुम्ही शांत व्हा, तुम्ही शांतपणे झोपी जा, तुम्ही उठेपर्यंत मी सगळ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन तुम्हाला सांगेन. मग आता ती रविराजांना म्हणते, रविराज काका मला काय म्हणायचंय, तिथे जिथे आता आग लागली होती तिथे C C T V camera आहे का? म्हणजे तुम्ही खरं सांगा, त्यांनी अचानकपणे मला पण पटत नाहीये की अशी आग का लावली.
काय गरज होती आता आग लावण्याची अचानकपणे? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सगळ्याच जणांना संशय येतो की नक्कीच काहीतरी गडबड आहे. मग रविराज म्हणतात आहे C C T V camera आहे. त्यावरती सायली म्हणते मग बघूया की. असं म्हटलं सी सी टी व्ही कॅमेरे पाहिले जातात. सी सी टी व्ही कॅमेरे पाहिल्यावरती मग एका झटक्यात सगळ्या गोष्टी क्लिअर होतात की या सगळ्यामध्ये आता खरंच नागराजने आग लावली आणि तो प्रतिमाला बोलवायला गेला बोलवायला गेला तिला बाहेर आणलं आणि तिला खरंच तो घाबरवतोय. हे सत्य समोर आल्यावरती मग मात्र आता सगळ्यांना चारशे चाळीस वोल्टचा झटका बसतो आणि त्यानंतर त्यानंतर मग आता सगळ्या गोष्टी क्लिअर होतात. सगळ्या गोष्टी क्लिअर होतात की हे सगळं सगळं आता नागराजनेच केलंय. लगेचच आता इकडे ते C C T V footage आपल्या कॅमेऱ्यामध्ये घेत आता इकडे लगेचच अर्जुन ते समोर आणतो आणि आता पाहायला आता रविराजांना तर स्वतःच्या डोळ्यावरती विश्वासच बसत नाहीये. काय पण नागराज हे सगळं का करेल, मला काहीच कळत नाहीये. मी आणि मी ज्या वेळेला बघितलं ना तेव्हा नागराज आणि तन्वी पण बोलत होते, तिथे सुद्धा सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, ते सुद्धा फुटेज मला बघायला पाहिजे. मग आता त्यांच्या मनात संशयाची पाल चुकचुकते आणि काहीही झालं तरी सगळ्या गोष्टी आता इकडे क्लिअर करायच्या हे ठरवतात. त्यानंतर मग ते पण C C T V camera जेव्हा फुटेज चेक केलं जातं तेव्हा आता खूप मोठा सत्याचा उलगडा होतो की या सगळ्यामध्ये ज्या काही गोष्टी घडल्यात त्या गोष्टी फक्त आणि फक्त नागराज आणि प्रिया यांनीच मिळून केलेल्या आहेत. यांनीच या सगळ्यामध्ये या आता गोष्टी घडवून आणलेल्या आहेत आणि त्याचमुळे या गोष्टी घडल्यात. असं म्हटल्यावरती आता इकडे सगळ्यांना धक्का बसतो आणि त्यानंतर मग आता सगळ्यांच्या समोर प्रिया आणि इकडे नागराजचं सत्य येतं. त्यानंतर मग आता इकडे रविराज म्हणतात थांब, पण हे असं करून चालणार नाहीये, आपल्याला मुळातच या सगळ्यामध्ये आता प्रियाला रंगेहात पकडायला पाहिजे आणि नागराजला, आणि त्यांनी हे कुणाच्या सांगण्यावरून केलं हे समजलं पाहिजे आणि त्यासाठी आता त्या दोघांचं बोलणं नीट ऐकलं पाहिजे. म्हणून त्या दोघांचं बोलणं जेव्हा नीट ऐकलं जातं त्यावेळेला ते दोघं महिपत शिकरेचं नाव घेत असतात. महिपत शिकरेने सांगितलेलं असतं की या बिझनेस इन्फो या कार्यक्रमामध्ये सायली आणि अर्जुन जाऊ नये आणि त्याच कारणासाठी आता इकडे हे सगळं करण्यात आलेलं आहे. ही गोष्ट समोर येते. म्हणजे महिपतची ही दोन माणसं आणि ही दोन माणसं महिपतची आपल्या घरात राहून त्याला मदत करतायत, प्रतिमाला वेड ठरवतायत, मारण्याचा प्रयत्न करतायत. एक एक करत सगळ्या गोष्टी समोर आल्यावरती मग आता इकडे हे सगळं सगळं आता सगळ्यांच्या समोर आल्यावरती प्रियाचं सगळं भांडं फुटलेलं असतं आणि त्यावरती प्रिया आता तिला हे माहीत नसतं, त्यामुळे ती एकदम पूर्णपणे आता याच्यात असते की चला आपला प्लॅन यशस्वी झाला. पण त्याच सगळेच जण नागराज आणि प्रिया या दोघांच्या समोर येतात. नागराजला कळत नाही की आपल्यासोबत काय झालंय हे. त्यावरती मग आता इकडे तो म्हणतो काय झालं दादा, वहिनी ठीक झाली का? यावरती रविराज म्हणायला लागतात, नालायक माणसा, अरे या सगळ्यामध्ये आता तिने तुझं नाव घेतलंय की तू हे सगळं केलंयस. यावर तो म्हणतो, वहिनीच्या डोक्यावरती परिणाम झालाय, ती काहीही बडबडते, मी का करेन? आणि आता त्यावेळेला सगळा सगळा गोंधळ होतो आणि नंतर आता लगेचच इकडे रविराज चिडतात, त्याच्यावरती थोबाडीत फोडतात आणि तू हे सगळं तिच्यावरती बोलतोयस का, माझ्याकडे C C T V footage आहे. आणि त्यानंतर मग आता इकडे तो चांगलाच हादरतो, मी नाही हे नाही, पण त्यावरती मग ते प्रियाकडे येतात. अगं तो तर या सगळ्यामध्ये माझा भाऊ होता, पण तुझी ती आई आहे ना, काय नक्की केलंस तू? तू का हे सगळं केलेलं आहेस मला सत्य कळलंच पाहिजे. कोणाच्यासाठी हे सगळं केलंस? महिपत शिकरे, तो महिपत शिकरे तुमचा कोण लागतो? कोण आहे तो तुमचा? त्याने का असं जादू केले तुमच्यावरती की तुम्ही हे सगळं करण्यासाठी भाग पडलात? मला तर खरंच कळत नाहीये की नक्की काय चाललंय, हे सगळं काय चाललंय हे सत्य मला तर आता कळलंच पाहिजे. का त्या महिपतचा तुम्ही हे करताय? असं म्हणत दे दनादन दे दनादन फटाफट फटाफट थोबाड फोडत रविराजांनी एक दोन नाही तर चांगल्याच पद्धतीने असं काही फटकारलेलं असतं की या सगळ्यामध्ये आता चांगलाच इकडे गडबडलेली असते प्रिया आणि नागराज. आणि त्यावरती तो सांगायला लागतो, बोल नागराज, का केलंस तू हे सगळं, का केलंस आणि या सगळ्यामध्ये तुला हे करण्याचं कारण तरी काय? असं म्हणत नागराजला मारल्यावरती तो म्हणतो, नाही दादा, हे सगळं तन्वीची आयडिया होती. यावरती रविराज म्हणतात, तुम्ही कुणीही कुणाचंही नाव सांगितलं तरीसुद्धा मला कळालेलं आहे की हे सगळं तुमच्या दोघांचं काम आहे, त्यामुळे या सगळ्यामध्ये आता ही गोष्ट बंद करा आणि ही गोष्ट बंद करून बास करा, खरं खरं काय ते सांगा. रविराज चिड, प्रतिमा येते, प्रियाचं थोबाड फोडते, काय मी तुझं वाकडं केलं होतं का, तू माझ्या जीवावरती उठलात आणि का असं वागताय तुम्ही? मी बरं व्हायचा प्रयत्न करते आहे, मी या सगळ्यामधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करते, पण तरीसुद्धा तुम्ही तुम्ही मला या सगळ्यात अडकवताय. असं म्हणत प्रिया म्हणते, नाही नाही, तुला वेडच लागले. आता रविराज खाडकन प्रियाचं मुस्काट फोडतात, बाद झालं. आणि तितक्यात तिकडे आता प्रतिमाला बघायला आलेली पूर्णाजी आलेली असते आणि पूर्णाजीच्या समोर सगळं सत्य येतं. ही महिपत शिकरेची माणूस बिझनेसच्या कार्यक्रमाला अर्जुन सायलीने जायला नको म्हणून हे कारस्थान केलंय आणि का प्रतिमाला मारण्याचा प्रयत्न हा नागराज आणि आता इकडे तन्वी करते, ही सुद्धा चिडते, ती पण थोबाडीत देते. सगळेजण प्रियाला हात धुवून घेतात. यावरती रविराज म्हणतात, तू माझी मुलगी असूच शकत नाहीस, जे काही चाललंय ना सगळा सत्याचा मी सोक्षमोक्ष करेन आणि त्याच वेळेला मी गप्प बसेन. रविराजांनी चांगलीच आता प्रियाला फटकारलेली असते आणि सत्याच्या मुळापर्यंत जायचं ठरवलेलं असतं. रविराजांना प्रिया तन्वी नाही हे सत्य समजणार का? पाहणं रंजक ठरेल.